हे मित्रांनो, हे बघा शिंपल्या बघा, ही बघा ही शिंपली, हे बघा इतर बघा शिंपली बघा कसली दिसत असतील तुम्हाला अशा मेर. हे बघा, हे बघा दोन दोन आहेत तिथं. हे बघा, हे बघा, हे बघा इथे काय. नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोळी आगरी टेक चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण आलो ते बघू शकता, आम्ही ह्या निगडाच्या नदीवर असंच फिरण्यासाठी आलो होतो. तर आपला मित्र राकेश आणि सुनील दोघे बोलले की इकडे शिंपल्या भरपूर भेटतात, तर त्यांच्या सहाय्याने आज आपण पाण्यात उतरलोय आणि तुम्हाला आता या पुढचे व्हिडिओ दाखवणार आहोत कशी धमाकेदार होणार आहे ते शिंपल्या पकडून. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. आता इकडे बघू शकताय आपला सुनील मित्र आणि राकेश मित्र कशा पद्धतीने पाणी येथून पाण्याच्या खाली बुडी मारून शिंपल्या पकडतात. बघू शकता त्यांची पद्धत शिंपल्या पकडण्याची, कारण पूर्ण या शिंपल्या जी आपली वालू असते त्या वालूमध्ये असतात शिंपल्या आतमध्ये. बघू शकता किती वेळ त्यांना पाण्याच्या आतमध्ये जाऊन त्या शिंपल्या पकडाव्या लागतात. मेहनत बघू शकताय, खूप अशी मेहनत करावी लागते, तरी पण काय नाही वाटतं भेटल्या, काय नाही भेटली. सुनीलला एक शिंपली भेटलेली आहे, बघू शकता शिंपली कशा पद्धतीने शिंपली असते ती. दाखव इकडे पूर्वेश. ते बघा राकेशला पण, राकेशने तर बघा किती काढले, दोन काय तीन काढलेले आहेत. हे बघा शिंपल्या, ह्या शिंपल्या मित्रांनो खायला तर एक नंबर लागतात, टेस्टी. मित्रांनो कशा आम्ही शिंपल्या बघतो ते एकदम हे पण नाही, पाणी कमी आहे एकदम साईडला एकदम नदीच्या. हे धरण बघा आणि धरणाच्या अशा साईडला आम्ही बघतो एकदम पाणी कमी आहे आणि त्या साईडला एकदम नॉर्मल चिखल आहे. त्या चिखलामध्ये या शिंपल्या असतात, चिखल आणि थोडीशी वालू, त्यामध्ये शिंपल्या बसायला येतात. हे बघा, भरपूर अशा आहेत. हात टाकला की लगेच भेटतोय एक तरी.
पाहू शकताय सुनील किती लवकर काढत आहेत शिंपल्या.
हे बघा
राकेशने देखील बघा किती लवकर काढल्यात.
इकडे बघ, मी पण बघ, हे बघ पाच काढल्या झटकेपट. पिशवी बघा आमच्या मित्रांनो किती झालेले, लगेच जवळपास अर्धा किलो आम्ही काढलेले आहेत. पाचच मिनिटं झाली आता आम्ही उतरून. फोटो पण काढ हो आमचा. मित्रांनो बघू शकता आपण फक्त ते बघा त्या दगडापासून उतरलो आणि इथेच आलो. जास्त काय आपण जागा पण बघितली नाही, तरी पण शिंपल्या अशा मस्त भेटतात.
पाहू शकताय सु सुनीलनी किती बघा पकडल्यात.
हे बघा किती पटापट पकडताय सुनील, राकेश आणि मी. हे बघा, हे बघा कशा झटके पट भेटतात शिंपल्या.
पूर्ण पहिला वैताग ये सांगा मग बुडी मार.
पाहू शकताय सुनीलनी बुडी मारलेली आहे, खाली गेलाय तो पाण्याखाली.
मित्रांनो सुनील बुडी मारून शिंपल्या पकडतोय आणि आपण बघा साईडला राहूनच पकडतोय. बुडी मारून पण दोन दोन तीन तीन काढतोय. सुनील ना, हा सुनील ना तो. मित्रांनो ह्या साईडला शिंपल्या भरपूर आहेत बघ, पुरुष दाखव बघा किती भेटतात. हात टाकतोय तिथं दोन दोन तीन तीन शिंपल्या मित्रांनो भेटतात. एवढी शिंपले साईडला बसलेली आहेत.
खूप सारे अशा शिंपल्या मिळतात
दाखव पण जास्त जागा पण नाही पुरे आपण हे बघितलंय.
या धरणामध्ये. हे बघा पाहू शकताय राकेशने बघा किती लवकर पकडल्यात त्या.
आणि मित्रांनो ही बघू शकता तुम्ही शिंपली कशा पद्धतीने शिंपली आहे. हिने ही कोस टाकलेली आहे, म्हणजे आपला चिंबोरा जसा मेंग टाकतो तशी शिंपली शिंपली पण कोस टाकते आणि याच्यातून नवीन शिंपली तयार होते. बघू शकताय. व्हिडिओ चालू करतो त्या नाही मित्रांनो बघू शकता काहीतरी वाव का काय आहे आपल्याला दिसते, पाणी क्लिअर आहे त्याच्यामुळे. काय आहे कागद होता. मित्रांनो बघू शकताय किती आता आम्ही सगळे पकडल्यात परत एकदा शिंपले बघा किती पटापट आम्ही शिंपले पकडतोय बघा. खाली पडले दहा मिनिटात किती पकडल्यात शिंपले बघा. जवळपास आपली अर्धी पिशवी भरत आलेली आहे. कशी मेहनत बघा आपल्या सुनील आणि राकेश मित्राची, आणि त्यांच्यासोबत मी पण करतोय मेहनत शिंपल्या पकडण्याची.
सुजितनी बघा किती
बघू शकता मेहनत कशी पाण्यात उतरून शिंपल्या पकडायला लागतात. एकदम थोडासाच जागा आपण बघितलेला आहे, जागा म्हणजे ती मेर आपण बघत आलेलो आहे. आणि एवढ्या जागेत आपल्याला जवळपास एक किलोच्या वर आता शिंपल्या भेटलेले आहेत बघा. दाखवतो तुम्हाला पिशवी बघा, माझ्या हात हातापेक्षा मोठी झालेली आहे पिशवी. जवळपास एक किलोच्या वर आपण आता शिंपल्या पकडलेले आहेत. मित्रांनो बघू शकता आपण तिथून इथपर्यंत आलो. आता इकडे कमी झाले शिंपल्या भेटायच्या. हे बघा तरी भरपूर भेटल्यात राकेशला. आपण आता त्या साईडला जाणार होतो मधल्या टेपावर. त्या साईडला कमी झाल्यात म्हणजे भेटतंय एक एक दुसरे भेटतंय. त्या साईडला आपण आता जाणार त्या टेपावर. धर पुरुष पिशवी, ठीक आहे. डबा बिगड नाही ना कुठं? ही शिंपली हे बघा, इतर बघा शिंपली बघा कसली दिसत असतील तुम्हाला अशा मेर. हे बघा, हे बघा दोन दोन आहेत तिथं. हे बघा, हे बघा, हे बघा इथे का, हे बघा दोन आहेत. हे बघा हे एक आहे आणि इथे एक आहे. बघा कशा अशा मेऱ्यावर शिंपल्या असतात. हे बघा
पाहू शकता मित्र.
खूप सारे शिंपले आहेत मित्रांनो. वेग
नीट अशा दाखव ना जवळ ना अशा एकदम मस्त अशा घेऊन ह्यानं कसं टिकताना दाखव असं पण करून.
पाहू शकताय बघा मित्रांनो, वरती साईडला किती मिळाल्या.
हे बघा, हे बघा किती भेटले आपल्याला वर एकदम मेरेला जवळच्या जवळ किती पकडलं लगेच. पिशवी बघा आपली किती झालेली आहे मित्रांनो, बघू शकता. हे बघा ह्या शिंपल्या अशा शिंपल्या बसतात त्या मातीमध्ये बघा. ते हे बघ दाखव ती पण उचल, खालची ती पण उचल. हे बघा ही एक शिंपली, त्यानंतर हे बघा इथं एक आहे, हे बघा इथं एक आहे. अशा बसतात मातीमध्ये बघा.
ही बघा इथे एक.
इथं एक आहे, बारीक आहे. हे बघा,
बारीक आहे.
हे बघा, हे बारीक आहे. हे बघा अशा शिंपल्या भेटतात आपल्याला. बघा किती पटापट आपल्याला भेटतात शिंपल्या.
बघा मित्रांनो, इथं बघा
हा, थांब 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 थांब.
हे बघा इथं पण आहेत. किती आहेत पूर्वेश इथं?
दोन आहेत.
दोन आहेत, एकूण तीन आहेत, एक मी पकडली.
हे बघा इथं देखील एक पकडले नाही. बघा इथे देखील दोन कशा बसतात बघा उभ्या.
बघा कशा चा-, चालतात ते,
हा बघ इथं दोन.
हे बघा इथे देखील दोन आहेत. हे बघा,
कशा प्रकारे चालतात ते बघा.
हे बघा हे एक आहे, इकडे एक आहे. आणि इकडे बघू शकता आपण कसे चाललोय. ही नदी आहे आणि नदीचा थोडा फोर्स पण जास्त आहे, पोहत चाललोय. पूर्वेशने घेतली पिशवी आणि माझ्या हातात आहे कॅमेरा.
खूप सारे मिळाले आहेत.
आणि बाकी ते बघा खूप भेटल्यात, खूप. पूर्वेश सांगतोय शिंपल्या बघू शकता हे बघा. आणि आपले मित्र एन्जॉय पण करताना त्यांची एक युनिक पद्धत दाखवली व्हिडिओतून, कशा पद्धतीने शिंपल्या मासे पकडतात.
आपण
कोणताही न हत्यार वापरता, म्हणजे कोणताही फिशिंगचं साधन न वापरता हाताने शिंपल्या पकडल्या. मस्त एक खरोखर एक चांगली पद्धत आहे. तर मित्रांनो बघू शकताय आपण एक जास्त नाही वीस पंचवीस मिनिटं पाण्यात तिकडे मासेमारी केली आणि आपल्या बघू शकता आजच्या शिंपल्या हे बघा किती भेटल्या, दोन जवळपास दोन अडीच किलो शिंपल्या भेटल्यात. आपला मित्र सुनील आणि राकेशच्या सहाय्याने आपण आज ही मासेमारी केली. आणि त्यांची पद्धत कशी वाटली त्याच्यासाठी जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर त्यांच्यासाठी एक लाईक तर जरूर करा, कमेंट आणि व्हिडिओला नक्की शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत धन्यवाद.